हे बघा, मी आज बनवणार आहे काजूची भाजी. त्यासाठी बघा मी असं मोठं मोठं तीन कांदं कापून असं बारीक बारीक म्हणजे उभं कापून ठीक आहे असं त्याला म्हणजे परतून घेणार आहे. त्यासाठी एक टमाटा पण घेतलेला आहे. हे बघा, टमाटा पण असा उभाच कापलेला आहे. आता हे पण चांगलं परतून घेते, म्हणजे टमाटा चांगला मऊ होईपर्यंत हे चांगलं परतून घेणार आहे. आणि तुम्हाला कदाचित हे लय दिसत असेल, म्हणजे जास्त मटेरियल दिसत असेल, हे कांदा आणि टमाटा जास्त दिसत असेल, पण बारीक केलं ना तर बरोबर ते कमी होते. म्हणजे गिरवी पण जास्त पाहिजे ना काजू मसाला बनवायचा म्हणल्यावरती, बरोबर का नाही? तर मग गिरवी जास्त होण्यासाठी मी जरा म्हणजे दोनच घ्यायला पाहिजे होतं कांदा, पण मी तीन घेतली आता, म्हणजे गिरवी जास्त व्हावी म्हणून साठी. आणि हे बघा इकडे आहे ना काय लवंग मिरी आणि दालचिनी, हे चार चार पाच पाच आपल्या घेतलेले आहे इथे. आता दाखवते तुम्हाला मी कसे काय माझ्या पद्धतीने करते काजू मसाला आपला ते. हे बघा काजू पण घेतलेला आहे इथे, हे वाटण्यासाठी घेतलेले आहेत बरं का मी. आणि थोडंसं गवळं गवळं याला भाजलेलं आहे, म्हणजे गॅस बंद करूनच भाजलेले आहेत बरं का, चालू नव्हता गॅस. आता मी हे टमाटा, कांदा आणि लवंग मिरी दालचिनी आणि हे काजू बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा आपलं जे कांदा टमाटा काजू होतं ते वाटून मी हे काय अशी पेस्ट बनवली आणि लगेच परतायला पण टाकली या. हे काय इकडं या चांगली परतते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी जिरी नाही टाकलेली दिसली, वाटणामध्ये थोडीशी जिरी घेतली होती आणि आता पण टाकली बरं का, ती माझ्या लक्षातच आलं नाही, म्हणजे तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवायचं. आणि हे बघा इकडं अद्रक लसूणची पेस्ट आहे, त्यामुळं मी वाटणाला अद्रक लसूण घेतलं नाही वाटायला, कारण माझ्याकडे अद्रक लसूणची ही काय पेस्ट आहे, विकायची नाही बरं काही, घरीच करून ठेवते मी, मला लागते सारखी अद्रक लसूणची पेस्ट. त्यामुळं मग मी काय करते, लसूण सोलून ती अद्रकची पेस्ट एकदम करूनच ठेवते, आठवड्याची तरी करून ठेवते. ठीक आहे, आता चांगले असे बारीक वाट बारीक वाटलेले आहे, आता चांगलं असं परतून घे. आणि हे काय इकडं काजू पण चांगलं भाजून घेतलेलं आहे इथं, हे काय भाजून घेतलेलं आहेत काजू पण चांगलं. हे बघा आता याला चांगलं परतू द्या. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे, तर हे बघा हे दही टाकणार आहे आणि जे आपले खडे खडे नाही मसाले, जे आपले नॉर्मल मसाले आहेत का घरातले, हे काय हे बघा माझ्याकडे एवढे मसाले आहेत, तर हे मसाले सगळे नाही टाकणार मी, एक दोनच टाकणार आहेत ह्याच्यामध्ये. आणि अजून काय टाकणार आहे माहिती आहे का, अजून आहे ना मी ह्याच्यामध्ये बटर पण टाकणार आहे.
हे बघा, असं चांगलं वाटाणे परतलेलं आहे बरं का. असं फार तेल सुटसपर्यंत चांगलं परतायचं. जेवढं वाटण चांगलं परतल ना तेवढी चवदार होती भाजी. हे काय आता मी आहे ना ह्याच्यामध्ये ना पाणी टाकणार आहे. तर ह्या बघा, हे परतत परतत आलं होतं ना त्यावेळेस आहे ना मी ह्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी पण टाकली होती बरं का. हे बघा, कोथिंबीरीसारखी दिसत असेल तुम्हाला ह्याच्यामध्ये, आहे का नाही? तर ती कस्तुरी मेथी आहे, कोथिंबीर नाही टाकली बरं का.
पाकिस्तान दो हज़ार सोलह
आता चांगलं हे परतलेलं आहे आता वाटण. तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी वतते.
वैसे आठ लगातार जीते थे बाईस और तेईस में भी तो फिर कहते हैं हिस्ट्री को रिपीट करेंगे, कभी कभी डिफीट करेंगे, वही कहानी है
पाणी म्हणजे वाटणाचंच पाणी आहे बरं का. आता तुम्हाला टी व्हीचा पण आवाज येत असेल बरं का.
वर्ल्ड कप हो चुकी है शुरू, काउंटडाउन उल्टा हो चुका है।
हे बघा, आता माझ्या हातामध्ये एका हातामध्ये मोबाईल आणि एका हातामध्ये
ये श्रृंखला जीत गए हैं, उसके बाद यूएसए, नामीबिया, the big game
हे उलात नसल्यामुळं काय मला नीट हेच करता येणार बरं का.
और फिर नेदरलैंड्स के साथ अहमदाबाद में खेलते नजर आए।
हे बघा, आपला काजू मसाला इकडे झालेला आहे.
लय नजर आती है, पीछे रन जाए आगे रन जाए,
आणि तुम्हाला ह्याच्यावरती तरी दिसत नसेल, तेलाची जी तरी असती ती तुम्हाला दिसत नसेल, म्हणजे जास्त तेल मी टाकलंच नाही, कारण घरामध्ये ना जास्त तेलकट खात नाहीत बरं का.
घुमाता रहूंगा। इनक्रेडिबल है जिस तरीके से बैटिंग करते हैं।
पोरांचं काय नाही, पण हे जास्त तेलकट अजिबात खात नाहीत.
एक सौ पैंसठ के स्ट्राइक रेट, हर चौथी गेंद पे चौका या छक्का।
म्हणूनसाठी मी थोड्याशा तेलामध्येच आपली मस्तपैकी टेस्टी अशी काजूची भाजी बनवलेली आहे बरं का.
पिच के ऊपर चर्चा हो रही थी यहाँ पर, और फिर जिक्र फिर भी आपने कहा है कि
जर तुम्हाला असं वाटलं ना की बाबा ह्याच्यामध्ये तेल जरा कमी दिसतंय, तर वरून तेलाचा आणि थोडीशी मिरची पावडर टाकून तडका मारू शकताय.
नजर आती है, न्यूजीलैंड है वो जिक्र किया था उन्होंने, लग तो ऐसा ही रहा है यहाँ पर।
तसं काय नाही, मग रगड तरी येते, पण नकोच आता तरी तरीला म्हणजे दाखवायच्या नादामध्ये तेलकट खाणं पण चांगलं नाही, बरोबर का नाही?
को देखा उन्होंने, बड़ा हाई स्कोरिंग ग्राउंड है, आपने देखा है बहुत अच्छे रन बनते हैं, व्यू भी बहुत आता है, बड़ा ही मैदान भी नहीं है पार्थिव।
म्हणूनसाठी मी म्हणजे जेवढी लागतंय ना तेवढ्याच तेलामध्ये हे बनवलेलं आहे. हे बघा, असं झालेलं आहे काजू मसाला.
यहाँ पर देखिए योजना।